बघा इकडे या. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. या माऊली, चला माऊली. ऐका. हा. सुरतीचे मोती गुलधाव सोने, या राज्यातले नाही नाही रे आ, आ, ना, हा, हा. ऐका, भारूड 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 म्हणलं. बाबांकडून सुद्धा परत एकदा 101 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. भारूड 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 म्हणलं.
समोर या म्हणा, समोर माणसं.
जरा पडी सरकता का सगळे सगळे? थोडं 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 थोडं.
मागाले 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 मोर या म्हणा मागाले.
हा, सगळे बघा बघा. हा, तुम्ही उभा टाकला होय. हा, हा, चाल, चाल. 2 मिनिट जागा होय. या या.
माणसाला येऊ द्या. हा बाबा.
पुढे येऊन बसा. हा, हा, हा. भारूड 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 म्हणलं. मावशी, ओ मावशी, माझ्याकडे लक्ष द्या. भारूड म्हणलं की सोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. भारूड म्हणलं काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं या दृष्टिकोनातून पाहायला येतात. शिवाजी यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. दत्तात्रय देवडकर, अशोक इंगळे. भारूड म्हणलं की सोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण मावशी, ओ मावशी, हे नाथांचं भारूड आहे, हे नाथांचं भारूड आहे. श्री संत एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता. ऐका, एवढाच उद्देश होता की बाबा या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून, ऐका, या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल. मावशी, ह्याच्यासाठी भारूड लिहिलं. तर मग मावशी, भारूड म्हणजे काय?
ए, आवाज बंद.
मावशी, भारूड म्हणजे काय? भारूड म्हणजे बहुरुडीचं दर्शन म्हणजे भारूड. मावशी, कळालं तर भारूड आहे, कळालं तर भारूड आहे, नाही तर 84 लक्षणीचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हौस आली का हो? त्या दुपार लुगडे घाला नाचायची. आम्ही जरी ते येऊन जर तुमच्या दिंडीवर येऊन जर भजन जर करत असलो असतो महाराज, पटांगणाशिवाय काळं कुत्रं देखील आलं नसतं. कुठं नखरा केला म्हणून एवढा इकरा गोळा झाला आणि नखऱ्याला म्हणून वेड होऊ नका. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा.
अशी भरली रंगा.
वरचं रंग डंग पाहून आपली फुकट वेळ बर्बाद न करण्यापेक्षा हे भारूड आहे. आणि एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला दादला नको. ऐका, खरं सांगा मावशी, दादला म्हणजे काय? बोला. दादला म्हणजे नवरा. ऐका, दादला म्हणजे नवरा, पण कोणता नवरा नको?
नवरा.
तर आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार, या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको.
अहंकार.
श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? एका जनार्दनी समरस झाले, तो रस येतेच नाही. तर बाबा कोणता रस नाही?
नाही.
आंब्याचा रस, गुळाचा रस, लिंबूचा रस, नेमका कोणता रस नाही? तर लावणे मृदंग सेवू ब्रह्मरस आवडीने, तो रस येतेच नाही.
श्री टाळ घोष आवडीने.
आणि पुन्हा मग मला म्हणायचं, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
आहा. दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, देते सोडून, देते सोडून, दादला देते सोडून,
तू उभार घे ना, उभा राहून घे ना असा. त्याच्या बायाच्या मी येतो बाकीच्या
देते रामा ना आ आ. ज्ञानेश्वर किंदोळा यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. कृष्णा शिंदे वडी यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. चला ऐका मावशी, एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला दादला नको, कामरूपी दादला नको, मला कामरूपी नवरा नको. ऐका, आणि मी का दादला नको म्हणते, लक्ष देऊन ऐका महाराज. किती दिवस झाले गेलता मुर्दा फिरायला, त्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या हप्त्यावर, त्याला बुका लाव, त्याला बुका लाव. खरं सांगा बाबा, बुका लावायच्या घरी बायाने का बुका खाऊन मरायचं होय? मी म्हणलं तसाच बुका लावित तुझ्या पंढरपूरच्या खाली आमच्या इकडे तुळजापुरात जाऊन टुकू लावून तरी जमती. आई राजा
उभे उभे
निर्गुण प्रजली भवानी मोह महिषासुर मर्दना लागुनी विविध तापाची करावया झाडणी भक्ता लागे तू पावशी निर्वाण आईचा जोगवा.
भवानी लागूनी झाडणी आणि जोगवा मागीन आईचा जोगवा, जोगवा मागीन आईचा जोगवा, जोगवा मागीन माईच्या चालूनी मारुती गाई हाती होगा बाकी नवी घेई जोगोबा आमचा जोगोबा जोगोबा
नवविध करे नवरात्रा पोटी निराकार मागेन ज्ञानपुत्रा धरेन सद्भावे अंजलीच्या मुद्रा दंभ सासऱ्या सांडीन पात्रा. महिला मंडळ कुठे बी जाऊ द्या, महिला मंडळ जास्त असतं. याचं कारण आहे मावशी 60% आरक्षण कुठे बी जाऊ द्या, महिला मंडळ जास्त असतं.
महिलांना.
हे बी काय खाता आता साधन आहे, पण मंत्र्याच्या लाडक्या बहिणी झाल्या त्या लाडक्या बहिणीचा हप्ता तर मावशीला पडतोय ना, आहे का नाही मावशी? हा, म्हणते मावशी. ऐका ऐका, म्हणून सर्व महिला मंडळांनी जोगा वाढायचा. ज्यांच्यापाशी असेल त्यांनीच, कोणाला सुट्टी नाही. ज्यांच्यापाशी नसेल त्यांनी शेजाराने कोणाला घेऊन वाढायचा, जोगा वाढायचा. सगळ्यांनी जोगा वाढायचा. देवाचा बी न्याय आहे, घेशी तेव्हा ऐसा असशी.
देशी
एका हाताला धर्म केला तर दोन्ही हाताला देणारा तो परमेश्वर आहे. म्हणून सगळ्यांनी जोगा वाढायचा. रे रे ना रामा. सचिन महाराज काष्टे यांच्याकडून सुद्धा 101 रुपये बक्षीस. धन्यवाद सचिन महाराज काष्टे. हा काय तर आज आपल्या दिंडीमध्ये भारुडासाठी नाही, सचिन महाराज ना, ऐका नाव घेते. आला आला रुपत रुपत होती ती फरशी. सचिन महाराज माझे फरशी, मी त्यांची आरची. दत्ता देवडकर यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. दत्ता महाराजासाठी एक उखाणा घ्यायचा, उखाणा घ्यायचा, उखाणा घ्यायचा. ऐका, लय लांब जाऊ नको, कुत्रे चावत्या. हा, आपलं आपलं पालाच्या अलीकडे छेड. चला, दत्ता महाराजांसाठी एक उखाणा. हा, कुठे येतं? लांब बसले तर. वा वा वा, छान. ऐका, महादेवाच्या पिंडीवर बेलवाटे वाकून आमचे दत्ता महाराज दिसतात छान, म्हणून त्यांना ठेवले बघून एखादी झाकून. गोवर्धन महाराज यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. नाव घ्यायचं? बाळासाहेब महाराज यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. गोवर्धन महाराजांसाठी एक उखाणा. लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. हा, बाबांकडून सुद्धा परत एकदा 101 रुपयाचं बक्षीस. टाळी वाजवा.
अजून बघल्यावर माझी भाषा कळायला का मावशी? नाही. हा? फोडणीला आले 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 आले. चला, माझ्याकडे लक्ष द्या, ऐका. पूर्ण बोधाची भरीन मी परडी, आशा कृष्णेच्या पाडी न दरडी, मनोविकार करीन पुरवंडी, अद्भुत रसाची भरीन मी दुरडी. आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध हे सोडियले मग आणि केला मोकळा मार्ग सुरंग. आई राजा ते ना आ आ रामा ना. जीव धोसरला तुला पाह्याला अंबाबाई, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही. वर्ण वर्ण माया लावू नको ग. आ आ रामा ना. वर्ण वर्ण माया लावू नको ग. अग अंबाबाई सोडून जाऊ नको ग. अंबाबाई सोडून जाऊ, अंबाबाई सोडून जाऊ नको.
वर्ण वर्ण माया लावू नको ग, वर्ण वर्ण माया लावू नको ग, अंबाबाई सोडून जाऊ नको ग, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको, अगं अंबाबाई सोडून जाऊ नको.
सोन्या सोन्या गवाते दिसा मला नाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ
नाही जीवनाला अर्थ नाही, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ नाही.
संकटाला माझ्या धावून ये ग, संकटाला माझ्या धावून ये ग, अगं अंबाबाई.
सोडून जाऊ नको अगं अंबाबाई, सोडून जाऊ नको अगं अंबाबाई, सोडून जाऊ नको ग.
माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. अगं का अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी. का अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी.
अगं अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी. का अंबाबाई माझी ग, उडते डावी पापणी.
बांगड्याची माळ भवानी डोळे, बांगड्याची माळ भवानी डोळे, उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला. लकबाई माझी आई, मुद्रा झालं भेटीला. मुद्रा झालं भेटीला. लकबाई, मुद्रा झालं भेटीला.
आईचा जोगवा
चहा चहा नसला तर वडापाव बी चालल.
दिला जाईल देवा, दिला जाईल. ते पण दिलं जाईल देवा. देवा, एक कोड विचारू का?
आ, तुझं जर काही घोडा असला तर सोड मेन रोडला, जाऊ दे थेट चंद्रभागा.
बर. देवा, घोडा नाही, कोड म्हणलं, कोड.
हा, घोडा नाही, घोडा होय.
हा कोड.
लवकर लवकर विचार, देवाचा सीझन चालू आहे.
बर, खरंय की देवा.
देव देव लय बिझी आहे.
होय देवा, माझा एक मित्र आहे देवा.
बोल. हा, तुझा मित्र आहे?
होय देवा, तो माझा मित्र लय दारू पितो.
बर. हा, बर. पिऊ दे मग.
देवा, त्या माझ्या मित्राची
हा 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 हा, तुझ्या मित्राची,
दारू कवा सुटेल सांगा बरं.
तुझ्या मित्राची दारू सुटल, तुझ्या मित्राची दारू सुटल जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हाच त्याची दारू सुटल.
कवा सुटेल? कवा सुटेल? देवा, काय होतंय?
हा, मोसमला लागली आता.
देवा, आणखीन एक कोड विचारू का?
बोल.
आणखीन एक कोड विचारू का?
जरा सोपं सोपं विचार.
हा.
इकडे लोक हुशार आहेत ना दिंडीमध्ये.
खरंय की.
दिंडीमध्ये लोक हुशार आहेत, जरा रान बघून पेर.
बरं बरं बरं, विचारू का देवा?
बोल बोल.
देवा, माझ्याकडे काळी कोंबडी आहे.
हा. वारकरी आहे पुढे.
पुढचं तर ऐकून घ्या की.
बर बर, हा.
माझ्याकडे काळी कोंबडी आहे.
बर.
ती पांढरा अंडा कसं काय देते?
तुला सोपं सोपं विचार म्हणलं, देवाची चेष्टा करतो का?
बिलकुल नाही.
हा.
मस्करी करतोय.
मस्करी देव सगळं बोलते का मला वाटतं का?
सांगा की देवा.
येतो इकडे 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 ये. हुशार करतो का? बोंबलत फिरतो. ये इकडे. बोल. हा. सांगावंच लागतंय का?
सांगा की देवा.
3.5 मीटर कापड घे, 4 घड्या घाल, 86 लिंबू घे, 87 पोडी करा, 88 रंगवत गुलाल घे, दूध घे, बांबू घे, लाईट टाक, चिलट टाक, तिथं गटुडं बांध आणि कोंबडीच्या गळ्यात बांध.
घेतला. घातल्या. बांधलं. कुठं? देवा, मला सांगा, एवढं सगळं वजन त्या कोंबडीच्या गळ्यात बांधल्या, ती कोंबडी वजन नाही का मारायची?
हा. बर. जर कोंबडी वजन मिली तर मग अंडी घालायचा कुठं प्रश्न राहतो.
वजन मेली. खरंय की.
अरे बऱ्याच वर्षानंतर या दिंडीमध्ये माझी पहिलीच फेरी आली. मोठी मोठी ढेंड बाजूने गोळा झाली, पण नवीन कपडा सपली कपडा खिसाखाली आली. लोक मोठ्या मोठ्या नोटा सोडून बाजूला चिल्लर टाकू लागली. आई राजा बघून घे, आईचा जोगवा.
जोगवा मागे आईचा जोगवा, जोगवा मागे रक्त सारणी माळ निघाले, हाती बोटा निघाले, वेदरहित बाईची जाहीर. आईचा जोगवा, जोगवा मागे जोगवा, जोगवा मागे आईचा जोगवा, जोगवा मागे
आमच्या साठे साहेबांकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद. दिंडी मालक आदरणीय सांगा
हॅलो चेक,
बाळासाहेब महाराज पाटील.
Hello check.
बरोबर.